नमस्कार, मी श्रीकांत उमरीकर. आपण पाहतात Analyser. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि आज तर मी विशेष आग्रह करेल, काल Analyserचे संस्थापक, संपादक, मालक, चालक, सर्वेसर्वा sushil kulkarni यांचा जन्मदिवस होता. त्यानिमित्तानं असंख्य जणांनी शुभेच्छा दिल्या आणि मला असं वाटलं की आपण ह्या निमित्तानं जे माध्यम नवीन sushil kulkarni यांनी हाताळले त्याबद्दल एक व्हिडिओ करावा. म्हणजे हा फक्त त्यांच्या वाढदिवसाचा व्हिडिओ आहे असं नाही, तो तर आहेच आहे. आणि काल ज्या पद्धतीनं लोकांनी उत्स्फूर्तपणे प्रतिक्रिया व्यक्त केल्या म्हणून मला असं वाटलं की आज हा व्हिडिओ तुमच्यासमोर ठेवावा. साधारणतः कोरोनाच्या आधी, म्हणजे अजून कोरोना लागलेला नव्हता त्या काळामध्ये जे एक सगळं साचलेपण मराठी माध्यमांना आलं होतं. मी सगळ्या जागतिक माध्यमं किंवा भारतीय पातळीवरच्या माध्यमाचा विचार करत नाही, ती मोठी गोष्ट आहे. मी फक्त मराठीपुरता आणि महाराष्ट्रापुरता विचार करून तुम्हाला सांगतो. जी वर्तमानपत्र छापली जात होती कागदावरती, ज्या वाहिन्या होत्या, या सगळ्यांमध्ये एक साचलेपण आलेलं होतं. आणि साधारणतः दोन हजार चौदाच्या नंतर ज्या पद्धतीनं मोदीसारखा नेता पुढे आला, म्हणजे भाजप हा फक्त मुद्दा नाहीये, मोदीसारखा नेता जो बाकीच्या नेत्यांपेक्षा वेगळा होता, ज्याला मुख्यमंत्री म्हणून प्रशासनाचा दीर्घ अनुभव होता आणि तेव्हाच्या माध्यमांनी ज्याला त्या गुजरात दंगल, गुजरात दंगल, गोधरा गोधरा ह्या नावानं पुरतं बदनाम करून टाकलेलं होतं, अशा पातळीवरती एक कार्यकुशल असा लोकनेता ज्याला समाज माध्यम नावाची गोष्ट कळली आणि त्यांनी दोन हजार चौदाच्या निवडणुकीत त्याचा अतिशय चांगल्या पद्धतीनं वापर करून घेतला. मला असं वाटलं की त्या पार्श्वभूमीवरती दोन हजार एकोणीसच्या दरम्यान जेव्हा sushil kulkarni यांना हे माध्यम हाताळावं वाटलं, त्याच्यामध्ये कुठेतरी प्रस्थापित माध्यमं जी आहे ती सध्याच्या परिस्थितीला न्याय देत नाहीत आणि लोकांची जी नाडी आहे ती ओळखण्यामध्ये ते कमी पडत आहेत, लोक दुसरीकडं आणि माध्यमं तिसरीकडे, अशी काहीतरी परिस्थिती झालेली आहे. सुशील कुलकर्णीवरती मला हा व्हिडिओ करायचा नाहीये नुसता. sushil kulkarni सारखा ग्रामीण भागातून अगदी तालुका नसलेलंही छोटंसं गाव, तिथपासून ज्यानं पत्रकारिता सुरू केली, लातूर जिल्ह्यातलं रेणापूर हे त्यांचं गाव, इतकं छोटं गाव, त्या गावापासून ते आजही त्यांचं तिथं घर आहे, आईवडील तिथं असतात. बीड जिल्ह्यामध्ये की आज सध्याची सगळी जी परिस्थिती पाहता बीड जिल्ह्यामधलं जे सगळं राजकारण आहे तो ज्या पत्रकारांनी अगदी आधीपासून टिपलेला आहे, ज्याला टिपता आलं अगदी खालपासून म्हणजे तळागाळामध्ये जाऊन ज्याला टिपता आलं. अडचण आपल्याकडं काय झालेली आहे की पत्रकारांची नाळ सर्वसामान्यांशी तुटलेली आहे किंवा सर्वसामान्यांचं जे काही त्याच्यापर्यंत पोहोचतंय ते त्याला परत पत्रकारितेच्या माध्यमातून समोर न्यायचं नाहीये. दोन्ही भाग आहेत, एक तर कळत नाही हा एक भाग आहे आणि कळलं तरी ते सांगायचं नाही ही मानसिकता हा दुसरा भाग आहे. नेमका हा जो मुद्दा आहे या पार्श्वभूमीवरती sushil kulkarni सारखा जेव्हा कोणी प्रयोग करतो आणि त्याला जे यश मिळतं त्याचं ते तिथे लपलेलं आहे. आणि दुसरा जो मुद्दा होता कोरोनाचा, त्या काळामध्ये बाकीची सगळी माध्यमं त्यांना मर्यादा पडलेली होती. वर्तमानपत्राचं वाटप असो किंवा इलेक्ट्रॉनिक्स मीडियाची पण तीच अडचण होऊन बसलेली होती की ते सगळं लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी त्याच्या पत्रकारांना लोकांपर्यंत पोहोचणं आणि ते सगळं समजून घेणं, ह्या सगळ्यातून एक असं माध्यम तयार झालं की त्या पत्रकाराने की ज्यांना सगळी हार्डकोर पत्रकारिता केलेली, बऱ्याच जणांचं आता आजकाल नवीन हे करत असताना सगळ्यांना सोपं वाटतं की कॅमेरासमोर बोललं की झालं यूट्यूब चॅनल सुरू, असं होत नाही. sushil kulkarniंचं मी नाव ह्यासाठी घेतो की sushil kulkarni सारख्यांनी तळागाळात पत्रकारिता केली, हार्डकोर पत्रकारिता, कागदावरच्या वर्तमानपत्राची पत्रकारिता, इलेक्ट्रॉनिक्स माध्यमांची पत्रकारिता, आणि त्याच्यासारख्याला जी ती नाळ तिच्या त्यालाशी स्वतःला जोडून घेता आलं ग्रामीण भागाशी किंवा सर्वसामान्य. एक छोटंसं उदाहरण सांगतो जी माझ्याशी संबंधित आहे ते. दैनिक पुण्यनगरीमध्ये ते संपादक होते आणि माझं एक सदर त्यांच्याकडे जेव्हा सुरू करायचं ठरलं, वास्तविक पाहता मी मनोरंजनात्मक काही लिखाण करणारा नव्हतो. अगदी एका the road home नावाच्या रोड होम नावाच्या चीनी चित्रपटावरती एक लिहिलेला लेख त्यांनी आवर्जून छापला. त्याच्या खाली मोबाईल नंबर असायचा. तेव्हा पहिल्यांदाच त्यांनी प्रयोग असा केला होता म्हणजे पुण्यनगरीने की लेखाचा खाली मोबाईल नंबर द्यायचे, जेव्हा बाकीची वर्तमानपत्र देत नव्हती. ग्रामीण भागातला ज्याचा बहुतांश असा वाचक आहे किंवा जे रुपया दोन रुपये म्हणजे कॅशमध्ये ज्याची खरेदी होते, बस स्टँडवरती आणि रेल्वे स्टेशनवर चालणारा पेपर असं ज्याला म्हटलं जातं, त्या पेपरमध्ये अशा पद्धतीचे लेख कोणी वाचेल का नाही, तर sushil kulkarni सारख्यांना हे पहिल्यांदा लक्षात आलेलं होतं की ग्रामीण भागामध्ये सुद्धा एक ज्याला आपण म्हणतो ज्याची बौद्धिक भूक आहे असा एक नवीन मध्यम वर्ग, जो दलित मध्यम वर्ग आहे, बहुजन मध्यम वर्ग आहे, ओबीसी मध्यम वर्ग तयार झालेला आहे आणि आपण त्याचं कुपोषण करतो आहोत. आपण असं समजतो की ह्यांना क्राईमच्याच बातम्या दिल्या पाहिजे, ह्यांना सेक्सच्याच बातम्या दिल्या पाहिजे, ह्यांना फक्त राजकारणामध्येच इंटरेस्ट आहे किंवा फक्त मटक्याचे आकडे त्यांच्यापर्यंत पोहोचवायला पाहिजे, असा गैरसमज पसरण्याच्या काळात, पसरलेला असतानाच्या काळात sushil kulkarni सारख्यांच्या हे लक्षात आलं की ग्रामीण भागामध्ये छोट्या गावांमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये बौद्धिक भूक असलेला वाचक वर्ग आहे आणि त्याच्यापर्यंत आपल्याला काहीतरी सकस पोहोचवता येईल. आणि मी जेव्हा ज्या पद्धतीचे फोन यायचे वेगवेगळ्या लेखांवरती, वैचारिक पातळीवरच्या म्हणा, वैचारिक असं मी फार मोठा म्हणणार नाही, त्याला उलटा असं म्हणेल की जे ज्याचं प्रकृती गंभीर होते, हे सगळं आपल्या ज्याला नाडी ओळखता येते सर्वसामान्य लोकांची, त्याच्यामुळे नुसतंच कॅमेरा समोर आला आणि आपण बोलायला लागलो म्हणजे यूट्यूब चॅनल सुरू केलं असं नाही. पहिली गोष्ट म्हणजे एक ग्रामीण भागाशी जुळलेली नाळ, ज्याला ग्रामीण प्रश्न माहिती आहे, जातीपातीचं वास्तव माहीत आहे, ग्रामीण भागातला सुद्धा मध्यम वर्गाची, ग्रामीण मध्यम वर्गाची बौद्धिक भूक ज्याला माहिती आहे, ज्याला आवाका माहिती आहे. आणि दुसरा अजून एक पैलू म्हणजे ज्यांना प्रत्यक्ष इलेक्ट्रॉनिक्स माध्यमातही काम केलेलं आहे.
कागदावरची पत्रकारिता त्या माध्यमातही काम केलं, इलेक्ट्रॉनिक्स माध्यमातही काम केलं आणि स्वतःची प्रत्यक्ष नाळ जुळलेली. नंतरचं पुढचं हे धाडस आहे सोशल मीडिया. सोशल मीडियाचा जो रीच आहे की जो कुठपर्यंतही जिथं जिथं मराठी काय म्हणता येईल श्रोता दर्शक उपलब्ध आहे तिथपर्यंत, जिथं नेटची रेंज जाती तिथपर्यंत सोशल मीडिया जातो, तिथपर्यंत सुशील सारख्यांचा शब्द प्रभावीपणे पोहोचू शकतो. पुढचा जो टप्पा होता हे सगळं झाल्याच्या नंतर तुमची विश्वासार्हता तयार झाल्याच्या नंतर सर्वसामान्य तुमचा जो दर्शक आहे त्याच्या मनामध्ये ती विश्वासार्हता तयार झाल्याच्या नंतर मग आपल्याला सत्य प्रसंगी त्याच्यावरती तोटे सहन करून मांडायचं आहे. जरांगे यांच्या आंदोलनामध्ये आणि बाकी सगळ्या ह्याच्यामध्ये ज्या कडक पद्धतीने अनालायझरनी एक भूमिका घेतली किंवा आधीच्या ह्याच्यामधली भीमा कोरेगावचे जेव्हा जेव्हा प्रतिसाद उमटायची आणि त्याच्यावरती जेव्हा चर्चा चालायची, ह्या सगळ्याच्या बाबतीमध्ये अनालायझरनी एक अतिशय ठामठोक रोखठोक अशी भूमिका घेतली, त्याच्यामुळे ती विश्वासार्हता सर्वसामान्य लोकांमध्ये वाढली. आज sushil kulkarniचं वैयक्तिक पातळीवरचं तर मी मित्र म्हणून अभिनंदन करेल, शुभेच्छा देईल, ती गोष्ट वेगळी, पण जे माध्यम अनालायझरसारखं त्यांनी हाताळलं आणि एक प्रत्यक्ष संस्था उभी करून दाखवली, इथे काम करणारे सहा सात लोकांसगट म्हणजे ते एक जणू कोणी कुटुंब आहे असं उभं करून दिलं, त्याच्याबद्दल शुभेच्छा. ही उसंतवाणी. Analyser धाडस दाविले पाऊल चालले सत्याकडे, नवीन माध्यम नवीन कल्पना त्याची ना गणना व्यवहारी, बोलणे नेमके आणि आकर्षक दर्शका वेधक भावतसे, नाही गुळमूळ रोखठोक बाणा पत्रकारच जाणा तुझ्यागत, संस्कृतीशी नाळ जोडलेली खरी वाणी ती वैखरी प्रासादिक, दर्शकांशी साधे संवाद सरळ फुसके बरळ नाही काही, कांत दे शुभेच्छा जन्मदिनासाठी प्रबोधन काठी तुझ्या हाती, प्रबोधन काठी तुझ्या हाती. संस्कृतीशी नाळ असा जो शब्द आम्ही वापरलेला आहे, कारण की Analyser डिवाइनच्या माध्यमातून सातत्यानं आपली पुराणं, आपल्या पुराणकथा, देवदेवता, सण समारंभ या सगळ्याच्या संदर्भामध्ये सातत्यानं एक मांडणी sushil kulkarni करत आले आणि ती सगळी मांडणी या काळाशी नाळ जुळणारी आहे. अगदी मागच्या कार्तिकी एकादशीपासून ते आषाढी एकादशीपर्यंत या चार महिन्याच्या कालखंडामध्ये आम्ही सकल संत गाथेतले वेगवेगळे अभंग निवडून ते Analyser डिवाइनवरती सादर केले. त्याचं निरूपण करत असतानाची जी शैली आहे sushil kulkarni यांची, आपल्याकडे जी मौखिक परंपरा आठशे वर्षांपासून चालू आहे, नाचू कीर्तनाचे रंगी नामदेवांसारख्यांपासून जे चालू आहे, त्याचाच एक भाग म्हणजे आपण त्या परंपरेचे पाईक आहोत. आपण हे नवीन माध्यम हाताळतोय म्हणजे काहीतरी फार मॉडर्न आणि काही फार वेगळं असं नाही, उलट हे sushil kulkarni सारख्यांचं श्रेय आहे, त्यांना ते द्यावं लागेल की आपल्याकडची जी मौखिक परंपरा होती कीर्तनाची, प्रबोधनाची, प्रवचनाची, ती सगळी परंपरा ह्या नवीन ह्याच्यातून ते जणू पुनरुज्जीवित करतायत. आता विषय वेगवेगळे आहेत, म्हणत असताना प्रत्यक्ष कुठं कपाळावरती गंध आहे किंवा फेटा घातलेला आहे किंवा तो वेश तसा वारकऱ्याचा केलेला आहे, कीर्तनकाराचा करायचा आहे असं नाही, पण सांगण्याची जी पद्धत आहे ती मात्र तीच आहे. अगदी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांसारख्यांना सुद्धा मूकनायक आणि बहिष्कृत भारत सुरू करत असताना त्याच्या शीर्षकाच्या तिथे जेव्हा तुकाराम महाराज आणि ज्ञानेश्वर माऊलींचे ओळी द्याव्या द्याव्या वाटल्या आणि जेव्हा त्यांना त्यांचे चरित्र लेखक असलेल्या खैरमोडेंनी विचारलं की तुम्ही ज्याला विरोध केला त्याच तुम्ही वारकरी संप्रदायाच्या संतांच्या रचना कशा काय देत आहेत, तेव्हा त्यांनी सांगितलेलं जी उत्तर आहे ती नाळ sushil kulkarniंनी Analyserच्या प्रयोगाशी जुळते आहे. तेव्हा ते असं म्हणाले होते की मी ज्या लोकांशी बोलतो आहे त्या लोकांशी संवाद साधण्यासाठी म्हणून संतांनी ज्या पद्धतीची सुंदर भाषा वापरली त्या भाषेचा मी पाईक आहे. मला तशी भाषा मला वापरायची आहे की जी लोकांपर्यंत पोहोचेल. sushil kulkarni अशा पद्धतीने प्रभावी पद्धतीने भाषा वापरतात, त्यांची मांडणी असती ती आकर्षक अशी असती ती जेणेकरून सर्वसामान्य तुमच्यासारख्या दर्शकांना ती आवडती, त्याला त्याचे तुम्ही चाहते बनता, कारण त्यांनी जो मांडलेला विषय असतो तो थोडक्यामध्ये आणि तशा पद्धतीनं तुमच्यासमोर आलेला असतो. हे आमच्या पत्रकार मित्राला लाख लाख शुभेच्छा. Analyser सारखं हे सोशल मीडियावरचं नवीन जो माध्यम आहे, नवीन जो उपक्रम आहे तो चांगल्या पद्धतीनं फळो फुलो. अजून वेगवेगळे जे डोक्यामध्ये कल्पना आहेत ते आपण वास्तवात येऊ. तुम्हा सगळ्यांच्या वतीनं पण मी sushil kulkarni यांना शुभेच्छा देतो. खूप जणांनी आम्हाला मेसेज केले, खूप जणांनी कालपासून ती इच्छा व्यक्त केली बोलायची, पण मर्यादा असल्यामुळे आणि फोन सगळ्यांवरतीच म्हणजे एंगेज राहतो, सगळ्यांना बोलता येत नाही, म्हणून तुमच्या सगळ्यांच्या भावना मी त्यांना त्यांच्यापर्यंत पोहोचवतो. इथेच थांबूयात. धन्यवाद.